जय महाराष्ट्र फ्रेंड्स. तर या सगळे जेवायला आज मी केला आहे मंगळवेढचा बेत जेवणाचा. तर ही आहे आमची मालदांडी जोंधळ जोंधळ्याची भाकर, जी मला खूप आवडते. आणि हा आहे मस्त खरडा मिरचीचा. आणि हे थोडंसं मी झुणका केलं आहे. आणि ही हरभऱ्याची भाजी आहे जी सुकवली जाते हरभऱ्याच्या भाजीच्या सीझनमध्ये आणि नंतर तुम्ही अशी बनवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी इकडे बनवली आहे जवसाची चटणी. हे तुम्ही बघू शकताय, मस्त जवस निवडले. पाकडाला तर काही एवढं जमलं नाही मला, नंतर निवडून घेतले, छान भाजले आणि त्याच्यामध्ये भरपूर दोन लसणाचे मोठे लसूण सोलून त्याच्यात मीठ घालून हे छानसं वाटलं आहे मी आता. हे आहे आमचं सगळ्यात मोठं म्हणतात ना स्वर्ग सुख, म्हणजे हे आहे माझ्यासाठी. आणि आम्हाला काही गरज पडत नाही फाय स्टार बी स्टार हॉटेलची. तर हे असं जेवण ना आता फक्त शेतात बसून जेवायला पाहिजे होतं, म्हणजे दोन भाकरी अजून जास्त गेल्या असत्या. तर या मग सगळे खायला माझी जवसाची चटणी आणि हा आहे आमच्या मंगुड्याचा आज बेत. तर मी खूप मिस करते गावचं जेवण, सो मग घरी बनवत असते कधी कधी. आणि हे असं जेवण घेऊन जेव्हा आपण शेतावर खातो ना, ती एक मजा औरच आहे. हे सुख तुम्हाला फाय स्टार हॉटेलमध्ये पण नाही भेटत. मी खूप हॉटेल्स फिरले, तिकडचं जेवले, पण ही आमची जी भाकर, ज्वारीची भाकर आणि ही आमची जे भाजी आहेत ना, आणि मेन म्हणजे हा आमचा ठेसा म्हणजे हिरो असतो आणि ही चटणी म्हणजे आमची हिरोईन असते आमच्या जेवणातली. आणि जोडीला वाईस कांदा. आणि हे थोडंसं म्या थोडंसं घेतलं या ताक घेतलं या, आणि ह्याच्यात तुम्ही दही घालून पण खाऊ शकता, छान लागतं. सो मी आता असंच खाणार आहे. तर या मग सगळे जेवायला. जोंधळ्याची भाकर, हरभऱ्याची भाजी, जवसाची चटणी आणि पिठलं म्हणा किंवा झुणका. ह्याला झुणका नाही म्हणतायत, ह्याला पिठलंच म्हणतात. हे वारकरी पिठलं पण म्हणतात आमच्या इकडं, कारण हे घट्ट असतं आणि ह्याच्यामध्ये काही पडत नाही, खूप सिम्पल असतं हे. लसणाची जिरा मोहरीची फोडणी, लाल तिखट, मीठ, कोथिंबीर असली तर ठीक, नसली तरी पण ठीक, आणि मीठ बस. तर या मग सगळा हा बेत आजचा असा मस्त आहे मंगळवेढ्याच्या मंगुड्याच्या जेवणाचा बेत.